ए यार, लवकर आणा सामान रे, चाला ना, टाइम होतोय ना साला. तुमचं दरवेळेस साला ट्रिप काढली की टाइमपास करता हो तुम्ही. आणा लवकर सामान, फेका तो इकडे.
हो, बटन दाब बरं, ते डिक्की उघडतो मी.
ती का BMW का? बटन दाबलं की डिक्की उघडते, ही चाबी घेऊन उघडते आणि बॅग बी ठेव माई मांगी.
अरे भाई, भाई, भाई.
काय करताय? ए यार, काय असे बॅगच भरून आले का? चाला ना, आवरा ना लवकर. तुला काही सामान नाही घेणार का?
मला घेणार रे, थांब.
मग आण ना सामान लवकर.
थांबा रे. खोल रे, डिक्की खोल.
ए, अरे काय सामान घेऊन आला तू? फेक रे ते तिकडे, फोडतो का गाडी?
अरे, ये मला पाहुण्याला दे
नाही रे, हे का मालगाडी का तिकडे फेकते?
अरे भाऊ, माया ते नातेवाईकांना दे नाही, रस्त्यातच घर आहे. थोडंसं घेऊन घे भाऊ फक्त. देऊन देऊ यार, माझ्या घरच्याले बोलतीन रे मले, माझ्या मम्मीने सांगेल यार. हो, कर ना यार तेवढं आपल्यासाठी रे.
बरं भाऊ, ठेव, जाऊ दे. अरे बाप, तू तर गाडा पडून गेला साला.
हा.
अरे मांगी बाई रे, अरे कंबकरण कुठून घेऊन आला रे गाडीत? अरे अरे, हा काय झोपतो रे? अरे तिकडे रे. खरं तुम्हाला घरनी जपतात का रे साले? गाडीत जपा सोडता, एन्जॉय करायचं सोड.
अरे भाई, थोडंसं थांब रे, मुतायला जाणं यार मले.
खरे यार, 2 मिनिटं पण नाही झाले रे गाडी चालू होऊन आणि तुला लगेच लागली बेन का? थांबा, थोडा मोकळा रस्ता पाहू दे. आला तुमचं बी मूत बोई ते मूत. ओ यार, तुमचं काय असेल करून घ्या यार, घडी घडी रस्त्यात गाडी थांबवायला लावता भाऊ तुम्ही, लय पानसटपणा करता आला. तुमच्यासोबत कधीच येणार नाही झाले पुढे ट्रिपले मी. चला, झालंय का आता सगळ्यांचं?
हो, ते गाणे बंद कर आता, मला झोप लागतीये. मला झोप नाही आता, झोप नाही मला.
याले लय झोप लागते, आता याले दावतो. उठला नाही का रे अजून बी? उठला नाही का? आता उठीन तो.
अरे का रे, तू थोडा धीरे गाडी चालवणार आहे, तू एवढा जोरात का बरं गाडी चालवतोय रे? धीरे कर रे गाडी.
थोडा वेळ तो पुढे येऊन बसतो का भाई? नाईट येतो.
का बरं?
अरे तो केव्हाचा बसलाय, जागा आहे तो, त्याला झोप लागते. तू पुढे येऊन जा ना थोडस, म्हणजे हा, त्याच्यामुळे मला पण झोप लागेल.
तुला बी झोप लागेल का त्याच्यामुळे? बरोबर. तू मागे रे, तू मागे इडी.
हा.
पाय वर करू.
ओ महाराज, ओ महाराज, अरे बाप, ओ महाराज गाडी चालवताय, महाराज गाडी चालवताय.
ए अरे, सगळे संधी झाले का आलं पाय रे भाऊ.
काय झालं रे? काय झालं तुला रे?
सायको आणि काय करू आला बैला?
काय झालं रे?
अरे वही, मला काय वाटलं, हे पाय, येईल झोप लागत होती आणि तुला बी झोप लागत होती, त्यामुळे आभी झोपून गेला आणि मला वाटलं महाराज गाडी चालवताय बुवा.
बरोबर तर वाटलं मग तुला कोण चालवतंय गाडी?
मग का तू स्वतःला महाराज समजतो का काय?
अरे झालं, रातचं दिसत नाही मला, महाराजांचं नाव घेऊ गाडी चालवून राहिला.
हो, म्हणजे तुला दिसत नाही का?
रात्री कुठे दिसतं का रे एवढ्या फोकस मध्ये? मी महाराजांचं नाव घेऊन गाडी चालवतो रे भाऊ.